श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नशीबाचा खेळ. अमोल एका लहानशा गावात राहणारा मध्यमवर्गीय कुटुंबातील एक तरुण. वय अवघं 30. पण आयुष्यातल्या अपयशाने त्याचं मन मात्र वयाच्या 50व्या वर्षाला पोहोचवलं होतं. बालपणापासून त्याला शिकण्याची आवड होती, मेहनत करण्याची तयारी होती. पण नशीब मात्र कायम त्याच्यासोबत दगा करत होतं. तो इंजिनिअरिंगला शिकला, पण नोकरी काही मिळाली नाही. गावातून शहरात आला, तिथेही काही जमलं नाही. एका खाजगी कंपनीत छोट्या पगाराची नोकरी केली, पण तिथे कंपनी बंद पडली आणि तो बेरोजगार झाला. पुन्हा नवीन संधी शोधण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही यश मिळालं नाही. त्याच्या घरात आई-वडील, एक मोठा भाऊ आणि त्याची बायको होती. घरातील एकमेव कमावता भाऊ त्याच्यावर सतत टोमणे मारायचा, "काही जमणार नाही रे, मेहनत करून काय उपयोग आहे, जेव्हा नशीबच खराब असेल." अमोलला हे बोल ऐकून वाईट वाटायचं, पण तो काही बोलायचा नाही. त्याच्या आईला त्याच्यासाठी वाईट वाटायचं, पण तीही त्याला समजवायची, "अरे अमोल, कधी ना कधी नशीब फिरणारच, प्रयत्न करत राहा." अमोलने पुन्हा एकदा नोकरी शोधायचं ठरवलं. त्याने अनेक ठिकाणी अर्ज केले, अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या. पण प्रत्येक ठिकाणी एकच उत्तर, "आम्ही अधिक अनुभवी व्यक्ती शोधत आहोत." एके दिवशी तो एका मोठ्या कंपनीच्या मुलाखतीसाठी गेला. तो पूर्ण तयारीनिशी गेला होता, आत्मविश्वासाने बोलला. पण त्याला शेवटी सांगण्यात आलं, "तुमचं काम चांगलं आहे, पण आम्हाला असा उमेदवार हवा ज्याला शहरातल्या मोठ्या कंपन्यांचा अनुभव असेल." अमोल खूप निराश झाला. तो ज्या दिवशी घरी परतला, त्या दिवशी त्याला स्वतःच्या अपयशाचं जास्त दुःख झालं. त्याने त्या रात्री काहीही खाल्लं नाही. फक्त खोलीत बसून स्वतःशीच विचार करत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो मित्राला भेटायला गेला. त्याचा मित्र राहुल एका प्रायव्हेट बँकेत काम करत होता. राहुलने त्याला म्हटलं, "अमोल, तू इतका डिप्रेस का होतोय? आयुष्य आहे, चढ-उतार येणारच. आपण काहीतरी नवीन करूया. व्यवसाय का नाही करत?" अमोलने फक्त हसून विषय बदलला. त्याला व्यवसायात रस नव्हता, कारण त्याला सुरुवातीला लागणारा पैसा नव्हता. पण तो नोकरीच्या शोधात होताच. त्या दिवशी तो एका कॅफेमध्ये बसला असताना त्याच्या कानावर एक संभाषण पडलं. एक अनोळखी माणसाने शेजारी बसलेल्या व्यक्तीला सांगितलं, "अरे, एका मोठ्या उद्योगपतीने एक गुप्त लॉटरी जाहीर केली आहे. त्यात कोण भाग घेईल हे फक्त काही लोकांना माहिती आहे. पण ज्याचा नंबर लागेल तो करोडपती होणार." अमोलला हसू आलं. त्याने लॉटरीसारख्या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवला नव्हता. पण तरीही त्याने ते संभाषण ऐकत राहिला.
त्या दिवशी संध्याकाळी घरी जाताना त्याला एक अनोळखी व्यक्ती थांबवते. तो एक गूढ व्यक्ती असतो, जो अमोलकडे पाहून हसतो. "तुला आयुष्य बदलायचंय का? " तो विचारतो. अमोल गोंधळतो, "हो, पण तुम्ही कोण? " तो माणूस एक कागद पुढे करतो. "ही लॉटरी आहे. ती तुला मिळाली याचा अर्थ तुझं नशीब बदलणार आहे. भाग घ्यायचाय का? " अमोल हसतो, "माझ्या नशिबात फक्त अपयश आहे. मी लॉटरीमध्ये भाग घेतल्याने काही बदलणार नाही." तो अनोळखी माणूस फक्त हसतो. "कधी कधी नशीब आपण ठरवत नाही, ते आपल्यासाठी आधीच ठरवलेलं असतं." अमोल विचार करतो, यात भाग घ्यावा का नाही? लॉटरीवर त्याचा विश्वास नव्हता, पण तोच एक मार्ग उरला होता का? शेवटी तो एक निर्णय घेतो. अमोलने मोठ्या शंकेने त्या गूढ व्यक्तीकडून लॉटरीचं तिकीट घेतलं होतं. त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता की अशा प्रकारे कुणाचं नशीब बदलू शकतं. पण त्याच्याकडे गमावण्यासारखं काही उरलं नव्हतं. एका लहानशा आशेवर त्याने ती लॉटरी घेतली आणि घरी परतला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने टीव्हीवर लॉटरीचा निकाल पाहायला घेतला. त्याच्या मनात अनामिक भीती आणि उत्सुकता होती. "आता निकाल लागतोय," अँकर मोठ्या थाटात म्हणाला. अमोलचा श्वास थांबला. क्रमांक एक-एक करून सांगितले जात होते आणि अचानक शेवटचा अंक जुळला. तो काही क्षण बधीर झाला. डोळे विस्फारून तिकीट आणि स्क्रीनकडे पाहत राहिला. "हे खरं आहे का? " तो स्वतःशीच पुटपुटला. त्या क्षणी त्याला काय करावं कळेना. आनंदाने तो ओरडला, "आई, बाबा, मी जिंकलो! मी करोडपती झालो!" घरातले सर्व धावत आले. त्याच्या हातातलं तिकीट पाहिलं. त्याच्या आईच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. पण त्याच्या वडिलांनी फक्त एकच प्रश्न विचारला, "ही लॉटरी खरी आहे ना? " एका रात्रीत अमोलचं नशीब पूर्णपणे बदललं. लॉटरी कंपनीने त्याला फोन केला, "अभिनंदन! तुम्ही 100 कोटी रुपये जिंकले आहात. कृपया आमच्या कार्यालयात येऊन पैसे घ्या." अमोलच्या अंगावर काटा आला. 100 कोटी हा आकडा त्याच्या कल्पनेपलीकडचा होता. दुसऱ्या दिवशी तो आपल्या कुटुंबासह लॉटरी ऑफिसमध्ये पोहोचला. मीडिया तिथे आधीच हजर होती. कॅमेऱ्याचे फ्लॅश त्याच्या चेहऱ्यावर चमकू लागले. "अमोल, तुम्हाला काय वाटतं? हा पैसा तुम्ही कसा वापरणार? तुमचे पहिलं स्वप्न काय आहे? " अमोल गोंधळला. त्याने फक्त एकच उत्तर दिलं, "मी अजूनही विश्वास ठेवू शकत नाही, पण मी हा पैसा सावधगिरीने वापरीन." पैसे खात्यात आले आणि अमोलच्या आयुष्याने वेग घेतला. त्याने सर्वात आधी एका आलिशान बंगल्याची खरेदी केली. गावी असलेल्या छोट्याशा घराच्या तुलनेत हा बंगला म्हणजे महालच होता. तो आता नवीन गाड्यांमध्ये फिरू लागला, महागड्या हॉटेल्समध्ये जेवू लागला. त्याच्या कपड्यांची स्टाईल बदलली. अचानक तो एका वेगळ्या विश्वात पोहोचला. अमोलचा मित्र राहुल, जो पूर्वी त्याला आधार द्यायचा, तो आता त्याच्याशी वेगळ्याच भाषेत बोलू लागला. "अरे वा करोडपती साहेब, आता आमच्यासाठी वेळ आहे का?" राहुल मिश्कील हसत म्हणाला. अमोलने त्याला मिठी मारली. "अरे, असं काय बोलतोस? तू माझा भाऊ आहेस." पण काही मित्र फक्त त्याच्या पैशामुळे जवळ येत होते, हे त्याला जाणवू लागलं. पूर्वी जे लोक त्याच्याकडे फिरकायचे नाहीत, ते आता त्याच्यासमोर लाचार बनून उभे होते. त्याच्या कुटुंबात देखील मोठे बदल होऊ लागले. त्याचा मोठा भाऊ विशाल, जो नेहमी त्याला टोमणे मारायचा, तो आता अचानक गोड गोड बोलू लागला. "अमोल, मला व्यवसाय सुरू करायचाय. मला थोडी मदत करशील का?" त्याच्या वडिलांनीही पैशाची मागणी केली. आपण घराची देखभाल करायला हवी आणि गावात एक नवं मंदिर बांधायला हवं. आईला मात्र एकच गोष्ट हवी होती, कुटुंब एकत्र राहावं. पण पैशामुळे ते शक्य होणार होतं का? अमोल आता फक्त श्रीमंतच नव्हता, तर तो एक चर्चेचा विषय झाला होता. वर्तमानपत्र, टीव्ही चॅनल्स त्याच्यावर मुलाखती घेत होते. त्याला बॉलिवूडमधून ऑफर्स येऊ लागल्या. काही व्यावसायिक त्याच्याकडे गुंतवणुकीसाठी येऊ लागले. पण त्याला यातलं काही कळत नव्हतं. हे सगळं खरं आहे का? मी फक्त काही दिवसांपूर्वी बेरोजगार होतो. आता इतक्या मोठ्या लोकांमध्ये कसा पोहोचलो? पण हेच नशीब होतं. जेव्हा ते फिरतं, तेव्हा आयुष्य पूर्णपणे बदलतं. एका रात्री अमोल एका मोठ्या पार्टीत होता. तिथे त्याची भेट एका व्यापाऱ्याशी झाली. "अमोलजी, मला तुमच्यासोबत एक डील करायची आहे. 50 कोटींचा एक प्रोजेक्ट आहे. तुम्ही गुंतवणूक केल्यास तुम्हाला दुप्पट परतावा मिळेल." अमोल अजूनही नवखा होता, पण एवढ्या पैशामध्ये त्याला मोह पडला. त्याने कोणत्याही चौकशीशिवाय त्या व्यवहारात पैसे गुंतवले. पण काही आठवड्यांनी त्या व्यापाऱ्याचा काहीच पत्ता लागला नाही. अमोलच्या खात्यातील 50 कोटी गायब झाले होते. त्याला एक गोष्ट जाणवली. पैसा असणं जितकं महत्त्वाचं आहे, तितकाच तो कसा वापरायचा हे समजणंही गरजेचं आहे. त्याने स्वतःला एका खोलीत बंद केलं आणि विचार करत राहिला, हे सगळं मला नेमकं कुठे घेऊन जातंय? त्या रात्री पहिल्यांदाच त्याला श्रीमंतीचं ओझं जाणवू लागलं. अमोलच्या आयुष्यात जेव्हा पैशाचा ओघ सुरू झाला, तेव्हा त्याला वाटलं की आता त्याचं आयुष्य सुकर होईल. पण वास्तव वेगळंच होतं. पैशासोबत सुख आलं, पण त्याचबरोबर नवे संघर्षही आले. त्याचा आत्मविश्वास ढासळत चालला होता.
कारण त्याने नुकतीच 50 कोटींची फसवणूक सहन केली होती. अमोल दिवसेंदिवस अस्वस्थ होत चालला होता. एकेकाळी ज्या मित्रांनी त्याला साथ दिली होती, ते आता फक्त त्याच्या पैशासाठी जवळ येऊ लागले होते. त्याचा मोठा भाऊ विशाल तर अगदी हट्टी झाला होता. "अमोल, तू एवढे पैसे गमावलेस, पण मला व्यवसाय सुरू करायला थोडेच लागतील. का नाही मदत करत?" विशाल चिडून म्हणाला. "दादा, मी तुला आधीच सांगितलंय, आधी योग्य योजना कर, मग मी मदत करीन." अमोलने समजवण्याचा प्रयत्न केला. "हे फक्त बहाणे आहेत. तुला आमच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये." विशाल निघून गेला. त्याच्या वडिलांनीही पैशाबद्दल टोमणे मारायला सुरुवात केली. "अमोल, मी तर तुझ्यासाठी नेहमीच सगळं केलं, पण आता तूच आपल्या लोकांपासून दूर जात आहेस." आई फक्त बघत राहिली. तिला या बदललेल्या घराची चिंता वाटत होती. अमोल प्रसिद्धीच्या झोतात होता. त्याला बड्या उद्योगपतींच्या पार्ट्यांना बोलावलं जात होतं. या पार्ट्यांमध्ये अमोलला एका प्रभावशाली व्यक्तीची ओळख झाली. कबीर मल्होत्रा, एक मोठा व्यापारी. "अमोल, तुला कधी मोठ्या स्तरावर गुंतवणूक करायची असेल तर माझ्याशी संपर्क साध. मी तुला योग्य मार्गदर्शन करू शकतो," कबीरने त्याला विश्वासात घेत म्हटलं. पण अमोलच्या मनात अजूनही मागील फसवणुकीचे व्रण होतं. तो अधिक सावध झाला होता. अमोलचं आयुष्य आता मोठ्या गाड्या, अलिशान बंगले आणि उच्चभ्रू समाजात फिरण्यापुरतं मर्यादित राहिलं होतं. पण या सगळ्यांच्या मध्ये तो स्वतःला हरवून बसला होता. त्याच्याकडे पैसा होता, पण समाधान नव्हतं. एका रात्री त्याने जुने फोटो उघडले. त्यात त्याच्या संघर्षाच्या दिवसांचे फोटो होते. जुने मित्र, आई-वडिलांसोबतचे क्षण. त्याचे स्वप्न. त्याला जाणवलं, श्रीमंतीने त्याचं आयुष्य बदललं, पण ते खरंच चांगल्या पद्धतीने बदललं होतं का? एका सकाळी त्याला बँकेकडून फोन आला. "अमोलजी, तुमच्या खात्यातून अनधिकृतपणे मोठ्या रकमांचे व्यवहार झाले आहेत. तुम्ही हे अधिकृतपणे केले आहे का?" अमोल हादरला. "नाही, हे शक्यच नाही." त्याने ताबडतोब बँकेला भेट दिली. त्याच्या खात्यातून 20 कोटी गायब झाले होते. त्याने तत्काळ सायबर क्राईमला कळवलं. पण उशीर झालेला होता. तो पुन्हा फसला होता. आपल्या नशिबावर विजय मिळवायचा का हार पत्करायची? या घटनेनंतर अमोल पूर्णतः कोसळला. त्याच्या मनात विचार येऊ लागले. मी मेहनती माणूस होतो. लॉटरीने मला संपत्ती दिली, पण मला आनंद नाही दिला. मी पुन्हा जुने आयुष्य जगू शकतो का?
अमोलच्या आयुष्यात आलेल्या पैशाने त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं होतं. पण श्रीमंतीच्या या खेळात त्याने आपले नातेसंबंध गमावले आणि विश्वासघाताचे अनेक फटके सोसले. आता तो एका मोठ्या संकटात सापडला होता. त्याच्या खात्यातून 20 कोटी रुपये गायब झाले होते. आणि तो पुन्हा एकदा अनिश्चिततेच्या गर्तेत होता. अमोलने सायबर क्राईम विभागाला तक्रार दिली, पण पैसे परत मिळण्याची शक्यता कमी होती. तो निराश झाला होता. पण त्याने हा कट उलगडण्याचा निश्चय केला. "सर, या व्यवहारासाठी तुम्हाला ओळख पटवणाऱ्या OTPचा वापर झालाय," तपास अधिकाऱ्याने सांगितले. "पण माझ्याकडे तर कुठलाही OTP आला नव्हता." अमोल चक्रावला. तपास सुरू असताना एक धक्कादायक सत्य समोर आलं. ही फसवणूक कबीर मल्होत्राने केली होती. कबीरने अमोलला मोठ्या बिझनेस डीलमध्ये ओढून घेतलं होतं आणि त्याच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. त्याने खोट्या कागदपत्रांवर अमोलच्या नावाने व्यवहार करून त्याचे पैसे लुबाडले होते. "मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता," अमोल संतापाने ओरडला. "हे बिझनेस आहे अमोल. इथे भावनांना किंमत नसते," कबीर शांतपणे म्हणाला. अमोलच्या डोळ्यांसमोर अंधार आला. त्याने पैशाच्या जोरावर लोकांवर विश्वास ठेवला. पण आता त्याला कळलं की खरा संपत्तीचा अर्थ पैसा नाही, तर नातेसंबंध आणि अनुभव असतात. ही फसवणूक त्याच्या आयुष्यात एक मोठा धडा ठरली. त्याने उरलेल्या पैशाची योग्य गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. तो पुन्हा आपल्या जुन्या मार्गावर परत जाण्याचा विचार करू लागला. त्याने आपल्या घरच्यांना बोलावलं आणि स्पष्ट केलं, "मी जे कमवलं ते कधीच माझं नव्हतं. पण आता मी पुन्हा स्वतःच्या मेहनतीने उभा राहणार आहे." विशालने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला समजलं की त्याचा लहान भाऊ बदलला आहे. अमोलने एका नवीन सामाजिक उपक्रमाला सुरुवात केली, जिथे तो अशा लोकांना मदत करू लागला जे पैशामुळे अडचणीत आले होते. त्याचा अनुभव इतरांसाठी एक धडा बनला. तो पुन्हा कधी लॉटरीवर अवलंबून राहिला नाही, पण आपल्या मेहनतीच्या जोरावर एक यशस्वी उद्योजक झाला. अमोलच्या आयुष्यातील संघर्ष संपले नव्हते, पण त्याला आता एक गोष्ट स्पष्ट झाली होती. नशिबावर विसंबून राहणं म्हणजे फसवणूक. त्याने मेहनतीच्या मार्गाने पुन्हा उभं राहायचं ठरवलं होतं. श्रीमंतीच्या भ्रमनिरसनानंतर त्याने स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. अमोलने आपल्या उरलेल्या पैशाचा उपयोग समाजासाठी करण्याचा निर्णय घेतला. त्याने एक स्टार्टअप सुरू केलं, जिथे तो लोकांना मदत करत होता.
जे आर्थिक फसवणुकीचे बळी ठरले होते. त्याने एक आर्थिक साक्षरता मोहीम सुरू केली होती, जिथे लोकांना योग्य गुंतवणुकीबाबत मार्गदर्शन दिलं जाईल. या कामात त्याला त्याचे जुने मित्र आणि कुटुंबीयांचा आधार मिळू लागला. विशाल, जो आधी पैशासाठी त्याच्याशी भांडत होता, तो आता त्याच्या खांद्याला खांदा लावून मदत करू लागला. अमोल, आता मला कळतंय की पैसा नाही, तर नाती जपणं महत्त्वाचं आहे. मी तुझ्यासोबत आहे, विशालने त्याला सांगितलं. अमोलने कबीर मल्होत्राविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केली. त्याच्या प्रयत्नांना यश आलं आणि कबीरच्या गुन्ह्यांचा पर्दाफाश झाला. त्याला अटक झाली आणि अनेक बळी ठरलेल्या लोकांना न्याय मिळाला. तुला वाटलं होतं की मी हरलो, पण मी आता नशिबावर नाही, मेहनतीवर विश्वास ठेवतो, अमोलने कबीरला कोर्टात पाहून ठामपणे सांगितलं. या प्रवासानंतर अमोलला समजलं की पैसा आणि श्रीमंती ही क्षणिक असते, पण सत्य आणि परिश्रम कायम टिकणारे असतात. त्याने ठरवलं की तो यापुढे फक्त स्वतःच्या कष्टाने पुढे जाईल. एका मुलाखतीत त्याला विचारण्यात आलं, तुम्ही इतका पैसा कमावून पुन्हा सामान्य आयुष्य का स्वीकारत आहात? त्यावर तो हसत म्हणाला, खरा आनंद हा पैशात नाही, तर स्वतःच्या कष्टातून मिळणाऱ्या समाधानात आहे. नशीबाचा खेळ मी अनुभवला, पण आता मी खेळाचे नियम बदलले आहेत. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.